अंट्या काय करायला लागला रे?
हम्म.
काय करतो काय करतो?
केळ खातो.
केळ खातो?
हं.
आंघोळ केली का तू?
केली.
केली का? कोणी आणली केळ? ए नकट्या खा, पडल पडल. आधी हे सोललेलं खा, शर्टाला लावू नको. हम्म. आधी हे सोललेलं खा. आका कुठे गेली? आका लगा आका बिन केळं खायला लागली काय?
हम्म.
<laughs> आज शाळा जायचं का?
हाय.
उरकलं का तुझं?
हं.
हम्म? डबा पाणी भरलं का?
डबा नाही अजून भरला.
नाही भरला का?
हं.
काय भरला नाही?
फक्त बाटली भरली.
फक्त बाटली भरली.
हं.
हम्म. पाडपाट केलं नाही? नाही बस. आणट्या आणट्या काय करतो? हम्म? हे रे काय करतो?
हं? काय खातो?
मम्मीला बरं नाही लागा. मम्मीला बोलला नाही?
हं?
मम्मीला बोलला नाही?
हं.
मम्मीला रात्री दवाखान्यात नेलती, तुम्हाला माहीत आहे का?
हं.
हां माहीत नाही?
हं. हं.
रात्री दवाखान्यात नेलेली,
मला नव्हती माहित.
झोपायला लागा. मी बारा वाजता रात्री दवाखान्यात नेलेली लागा. हम्म? तुम्ही झोपला होता तसाच.
एकटं एकटं.
हम्म? एकटाच. साली लांब टाकाय नेऊन हो, इथं साली टाकाय नाही त्या.
हं.
बरं आणट्या,
हं.
साली कोट टाकायच्या?
उकंड्यात एकटं.
शाळा वाड्यात नेऊन टाका, वाड्यात.
बाबा इथलं इथलं.
हम्म? हम्म. लांब टाकताय तिकडं. आणट्या तू येणार का आमच्या संग?
कुठं? देना देना.
हम्म? होय.
मी शाळेत टाकते.
साली टाकून येते बी. आधी खा किती खा आधी, आधी कर केळ खा.
अगोदर केळ खा.
तिची तिची साल टाकून ये ग.
केळ पडल.
केळ पडल. खा दी आधी, खा दी.
अगोदर खा हे.
हा खा दी, संपवती.
थांब,
खायच्या आधी के सालीच टाकायची गडबड आहे.
दे इकडं टाकून येते. झाल्या.
ये ये इकडं. तुला अजून काय खायचं? हं? काय?
हे बघ.
हां, दे टाकून टाक. हे आपल्या अंगणात घाण करायची नाही बरं का. बघ हे अंगण किती स्वच्छ आहे आपलं, आहे का नाही? इकडे बघ, इकडे अंगण स्वच्छ आहे का नाही? मग ह्या अंगणात घाण करायची नाही. केळाच्या साली हे टाकायची नाही त्या. हो, केळाच्या साली कुठं टाकायच्या?
कंडर का वाशाल दाखल.
कुठं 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 टाकायची?
हेतले.
हं?
हेतले.
होय. हम्म. नीट खा, नीट खा, तसं खायचं नाही, नीट खा. आगावपणाच करतो र.
दर.
कोणाचं आहे केळ ते?
आनंद.
तुझं खाल्लं का? खा की अजून, अजून खायचं आहे तुला. हां, खाजा आणायचं असलं खाजा. पोट भरलं? हं? हा, ढेकरी लागली का? लागा रे, काय ढिलच काम नाही लागा तुमचं. वर का तुम्हाला इथं शाळा सोडून वर का.